नमस्कार, मी उर्मिला उर्मिला कवडे डिझाईनमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण देवघरामधलं आसन बघणार आहोत किंवा वस्त्र. तर मी the blouse पीसातलं कापड घेतलेलं आहे आणि त्याला जो जॉईन करून घेतलेलं आहे, कारण माझ्याकडे अखंड नव्हतं. तुमच्याकडे अखंड असेल तर तुम्ही अखंड पण घेऊ शकता. तर मी जॉईन देऊन घेतलेलं आहे आणि इथं घेतलेलं आहे साडीची लेस, म्हणजे काठ काठपदराचे काठ काठ घेतलेलं आहे. तर आपल्याला जेवढी आपली उंची असेल देवघरातली यायची तेवढी आपल्याला उंची आणि रुंदी घ्यायची आहे. तर मी इथं घेतलेली आहे, इथं मी घेतलेली आहे तेरा उंची आणि दहा इंच रुंदी घेतलेली आहे. तर आता आपण सुरुवात करूया. तर ही मी लेस घेत काठ घेतलेले आहे साडीचे, तर ते आपल्याला मध्यभागी कट करून घ्यायचे आहे. तर बघा, हे कट करून घेतलेले आहे मी आणि इथं मी हे दोन जोडून घेतलेले आहे, म्हणजे काठ असे आतमध्ये घालून असे जोडून घेतलेले आहे, म्हणजे अशी टीप मारून घेतलेली आहे सरळ या दोन याला. तर आता याला पण सेम आपल्याला तसंच करायचं आहे. हे आतमध्ये असं मुडपून घ्यायचं आणि इकडच्या साईड पण अशी मुडपून घ्यायची, म्हणजे हे काठ आपले असे मधून जातील आणि हे वरून येईल. तर चला सुरुवात करूया. तर बघा, मी याच्यावर दाबटीप देऊन घेतलेली आहे. तर आता आपल्याला हे असं आतमध्ये दाबून घ्यायचं आहे. याला पण सेम असंच करायचं आहे. तर बघा, हे बनवून घेतलेलं आहे एक. आपल्याला सारख्या करायच्या आहे. धागे कापून घ्यायचे आपल्याला. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे थोडं थोडं असं मध्ये मुडपून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला याच्या खाली इथं अस्तर लावायचं असेल तर तुम्ही अस्तर पण लावू शकता याच्या आतमधून इकडून. तर बघा, आता आपल्याला असं थोडंसं मुडपून घ्यायचं इथं आणि अशी टीप मारून घ्यायची आहे. तर बघा, असं मुडपून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने काही नाही धागे दुगे, इकडून पण नाही धागे, या, या दोन साईडने धागे, त्याच्यामुळे मी आतमध्ये मुडपून घेत आहे याला. तर बघा, आता हे दोन्ही साईडने दाबून घेतलेलं आहे. तर बघा, आता आपण आधी अशा उभ्या पट्ट्या लावून घेऊया अशा.
आणि असंच इकडं फिरून घ्यायचं आपल्याला आणि अशी इकडं टीप मारीत यायचं आहे. तर बघा, आणि उरलेलं कापड आपलं हे कट करून टाकायचं आहे. आता इकडच्या साईडची पण आपण बसून घेऊया अशीच लेस. तर बघा, इकडच्या साईडची पण लावून घेतलेली आहे. तर आता या साईडने आपल्याला थोडंसं असं मुडपून घ्यायचं आहे आणि इथून लावून घ्यायचं आहे असं आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. इकडच्या साईडने पण तसंच आतमध्ये थोडंसं मुडपायचं आणि टीप मारून घ्यायची लेवलमध्ये. इथं आल्यावर आपल्याला हे कर पॅक करून घ्यायची आहे. तर आता इकडची साईडची पण आपल्याला तशीच बसून घ्यायची आहे. अशी इकडच्या साईडने थोडीशी अर्धा एक इंच मध्ये घालून आपल्याला अशी टीप मारायची आहे या साईडने. तर आता ही आपण मारून घेऊया. तर बघा, मी इकडून टीप मारून घेतलेली आहे. तर बघा, आपलं वालं वस्त्र किंवा आसन तयार झालेलं आहे देवघरातलं. तर तुम्हाला एका साईडची जरी लेस लावायची असली तरी चालेल किंवा आपण जी ब्लाऊजला लेस लावतो ती लावली तरी पण चालेल. तर माझ्याकडे होती काठाची, त्याच्यामुळे मी ती लावलेली आहे. तर बघा, आता आपलं वस्त्र तयार झालेलं आहे. आणि तुम्हाला कसं वाटला आजचा व्हिडिओ तर नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.